फक्त आपल्या लोकांना जे कन्फ्यूज केलं झालं की यार तुमचं नुकसान आहे, तुमचा तोटा आहे, ह्याला काय तुमचा फायदा होणार. आता माझ्या हातामध्ये ह्या दोन लिस्ट आहेत. एक आहे 2023ची बार्टीची लिस्ट आहे आणि ही आहे 2024ची आर्टीची लिस्ट आहे, बरोबर आहे. ह्या कोण आहेत? ह्या दोन लिस्ट आहेत. ह्या आर्टी बार्टीच्या म्हणून जेवढ्या जेवढ्या आणि ते जे नीटच्या चालल्यात मी, बाकी UPSC MPSC यायचं राहिलं आर्टीचं, फक्त एक उदाहरणादाखल ही जी लिस्ट आहे ही लिस्ट बार्टीची, त्याचा कट ऑफ जर बघितला ना की म्हणजे 1 लाख जर समजा बौद्धांच्या पोरांना जर अर्ज दाखल केले तर काय होणार झालं की संपूर्ण मेरिट त्यांचा येणार झालं. त्यांचा मेरिट नाही असं अजिबात नाही, बौद्धांच्या पोरांचा मेरिट आहे, पण संख्या किती आहे? 1 लाख आहे. आणि आमचे समजा गृहीत धरा की आमचे 25,000 आहे. त्या 1 लाखातून म्हणजे कमी होत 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 कुठपर्यंत येणार झाला एका ठराविक याच्यापर्यंत समजा 75 पर्यंत, बरोबर. आणि जर समजा मांगाच्या पोरांचा मेरिट जर 80 पासून जर सुरू होणार असेल, म्हणजे 80 पासून जर खाली होणार असेल, तर मला सांगा ह्या बार्टीच्या यादीमध्ये एक तरी मांग येईल का? जर समजा मेरिट जर समजा 95, 97, 98 पासून सुरू झाला, बरोबर. बरं, मेरिटला काय दोष आहे का काय? ना ना, तू मार्क काय जास्त घेतले असं काय म्हणू शकतो का आपण? 99% जर बौद्धाच्या पोराने घेतले असेल, 99.99 घेणारे पोरं आहेत, त्यातनं तुम्हाला सॅल्यूटच करावं लागेल ना. त्याच्या मेरिटला, त्याच्या गुणवत्तेला तुम्हाला सलाम करावं लागणार झाला. दोष त्याचा आहे का? नाही. मग जर समजा 1 लाख पोरातून 99.99, 98, 97 आलं, त्या बार्टीच्या यादीमध्ये 5 सुद्धा मागायच्या पोरांना संधी मिळत नाही. म्हणजे हे मी म्हणतोय म्हणून नाही, तर तुम्ही व्हेरीफाय करू शकता. 10 पोरं सुद्धा ह्या यादीमध्ये येत नव्हते. आता ही आर्टी निघाल्यामुळं हे 300 पोरं मागायचे होते, जे की आता जेई आणि नीटची परीक्षा देणार आहे. लक्षात आलं का? आमचं काय म्हणणं आहे ते नोकरीचं नंतर बघतो. बामसेफच्या मांडणीमध्ये जे येत आहे, स्वतः वामन मेश्राम साहेबांनी ज्यावेळेस ह्याच्यामध्ये मांडणी केली आणि आपल्या कल्याण मंडपामध्ये वामन मेश्राम साहेबांची मांडणी काय होती की आम्ही एवढं सांगून बी ना, अभी आरक्षण ही खतम हो रहा है, बोले तुम ये मांग कर रहे हो. बरोबर आहे. आमचं काय म्हणणं आहे की आरक्षण राहील जाईल ते नंतर बघता येईल ना. आता आमच्या लेकरांना तर शिकू द्या. आता हे 300 पोरं जेई आणि नीटची यादी तुम्हाला लागली तर मी तुम्हाला झेरॉक्स देईल. सगळे मागायचे 300 पोरं आहेत जे आता इंजिनिअरिंगचं प्रशिक्षण घेणार आहे, MBBSचं प्रशिक्षण घेणार आहे आणि उद्या नीट आणि जेईच्या त्या परीक्षेला सामोरं जाणार आहे. बरं, हे का गरजेचं आहे? आता आपल्यासोबत कोंडीवा जाधव नावाचा कार्यकर्ता आहे, त्याच्या पोराला आम्ही पाया पडून पाया पडून 1.5 लाख रुपये वर्ष म्हणजे ह्या नीटसाठी 1.5 लाख रुपये एका संस्था चालकाकडे जाऊन म्हणजे 1.5 लाख रुपये घ्या पण साहेब हे लेकरांना शिकवा. दुसऱ्या ह्याच्यामध्ये जाऊन 2 लाखावर आम्ही हे केलं. आता इथं दिलीप कांबळे साहेब बसलेले आहेत, त्यांनी नांदेडला मुलगा ठेवलेलं होतं. 2 वर्षामध्ये कमीत कमी दिलीपरावची 4 लाख रुपयांचा खर्च झाला. 4 लाख रुपये. बरं, हे परभणी नांदेडचे आकडे सांगतो मी खर्चाचे. तुम्ही जर हे पोरं पुण्याला टाकले त्यांचा खर्च वेगळा, मुंबईला टाकले त्यांचा खर्च वेगळा, अजून बँगलोरला टाकले त्यांचा ते वाढणार झालं. परभणीसारख्या ठिकाणी 2 लाख रुपये जर समजा खर्च येत असेल, तुम्ही कसं शिकवणार आहे तुमच्या पोरांना? आणि जर समजा बार्टीतून प्रशिक्षण आहे, परंतु त्या बार्टीच्या लिस्टमध्ये जर मांगाचं पोरग जर येणार नसेल तर मांगाचं पोरग आलं पाहिजे यासाठी चळवळीला काम करावं लागेल का नाही लागेल? आणि मग जर समजा आता हे 300 पोरं उद्या परीक्षा देणार आहे आणि 300 पोरांपैकी मी म्हणतो 50 पोरं जर पास झाले, काय नुकसान आहे? आज किती पास होतात MBBS ला, मेडिकलला? 4, 5, 7. उद्या ह्या 300, ही एक लिस्ट आहे बरं का, आणखी लिस्ट निघायच्या राहिल्या. ही फक्त एका तारखेतली ही लिस्ट आहे, 8/9/2025ची, नव्या महिन्यातली, गेल्या महिन्यातली आहे. अजून लिस्ट निघणं बाकी आहे. 27,000 मांगाच्या पोरांनी आर्टीकडं अर्ज केलेले आहेत. काल ज्यावेळेस आम्ही पुण्याला गेलो होतो त्यावेळेस आम्ही महासंचालक सुनील वारे साहेबांना विचारलं, त्यांच्याकडे आम्ही मागणी करू लागलो की तुम्ही कालावधी वाढवून द्या, कारण तुमची 7-8 दिवस ती तुमची जे पोर्टल बंद होतं, पोरांचे अर्ज दाखल झाले नाही. ते म्हणले साहेब इतके अर्ज आले म्हणले की आता ह्याच्यातूनच कुणा कुणाला टाळायचा हा विषय आमच्या समोर आलेला आहे. 27,000 मांगाच्या पोरांनी आर्टीकडे अर्ज दाखल केलेले आहेत. आम्हाला जे सांगितलं जायचं की बाबा तुमचे पोरं अर्ज दाखल करत नाही, आता हे जे 300 पोरांची एक लिस्ट, हे पोरं कुठून आले? हे जे या ना सर, हे जे 300 पोरांची जी यादी आहे, आता ही फक्त जेई आणि नीटची आहे आणि एक यादी आहे. यानंतर UPSC ची यादी येईल, यानंतर MPSC ची यादी येईल, त्यानंतर रेल्वेची यादी येईल, त्यानंतर पोलीस भरतीची येईल, सैन्य भरतीची येईल. ह्या वेगवेगळ्या याद्या ह्या आर्टीकडून निघतील आणि दरवर्षी कैक हजार पोरांना या ठिकाणी प्रशिक्षण मिळणार. आपण कृपया समजून घ्या, आपण काय होतो तो आरक्षण वर्गीकरण म्हणलं डायरेक्ट नोकरीवर जात होता. काय होऊ लागलेलं आहे की डायरेक्ट आपण नोकरीवर जात होता, जागाच नाही, 4 जागा निघतील त्याच्यामध्ये वाटेकरी किती आहे, त्याच्यामध्ये कसं घेऊन कशी तोडून खायची, आणि ते नंतर त्या 2 जागा कशा वाटून घ्यायच्या काय ते नंतरचा मुद्दा आहे. पहिल्यांदा आमच्या लेकरांना क्वालिटी एज्युकेशन तर घेऊ द्या ना.
आता आपण सांगताना सांगत असतात की नाही BA झालेले आमचे पोरं आहेत पण नोकरी लागत नाही म्हणून. अरे नोकरीसाठी तुम्हाला तशा पद्धतीचं कौशल्यपूर्ण शिक्षण घ्यावं लागेल. आणि कोणते शिक्षण, तर हे शिक्षण तुम्हाला MBA हे करावं लागेल, तुम्हाला नीट द्यावं लागेल, तुम्हाला JEE द्यावं लागेल, UPSC द्यावं लागेल, MPSC द्यावं लागेल. म्हणजे अशा पद्धतीच्या ट्रेनिंगसाठी तुमचे मुलं तुम्हाला पात्र जर बार्टीतून करता येत नसतील तर हे आर्टी एक पर्याय म्हणून आपण बघतो की आज आर्टीच्या माध्यमातून आमच्या दरवर्षी जर 4-5 हजार पोरांना जर ट्रेनिंग मिळालं, त्याच्यापैकी जर 1000 पोरं जर समजा त्या त्या ठिकाणी त्यांना संधी उपलब्ध झाली, गव्हर्नमेंटमध्ये नाही होणार, नॉन गव्हर्नमेंटमध्ये होईल, आणि तशी जर संधी उपलब्ध झाली तर आर्टी स्थापन करण्याचं सार्थक होईल का नुकसान होईल? बरोबर आहे. आता जे काय विकास सरांनी जे मुद्दे मांडलेले होते ते मुद्दे म्हणजे तुम्ही ज्या अडचणी सांगितलेल्या होत्या ते आपला दोष आहे. लक्षात आलं का? तो आपला दोष आहे, तो आर्टीचा दोष नाही. दोष कोणता आहे की आमच्या मुलाचा नंबर लागून जर आम्ही अडचण सांगू लागलो ते कुणाचा दोष आहे? तो आपला दोष आहे. आमच्या वेळेस होता ना, मी शेलूला गव्हर्नमेंट हॉस्टेलला,
सर हे पॉईंट
हा साधं पाहिजे, शेलूला गव्हर्नमेंट हॉस्टेलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांच्या वसतिगृहामध्ये मी शिकलेलो 3 वर्ष. माझा कुणाच्या जागेवर नंबर लागला? भंग्याचा मिळाला नाही, मांगाच्या उमेदवाराला संधी देण्यात आली. बरोबर. म्हणजे आता तिथं भंग्याचा मिळाला नाही म्हणून डायरेक्ट तुम्ही भंग्याचा कोटा संपवता का? अरे आमच्या नावावर जर कुठे 4 एकर पडीत जर असेल कसं होणार नाही? 2 वर्ष पडत राहील, 3 वर्ष राहील, 4 वर्ष राहील, जेव्हा त्या परिवारातून एखादा माणूस तयार होईल की नाही आम्हाला शेती करायची, मेहनत करायची, त्याच्यासाठी पाहिजे ना. तर तुमच्याकडे जर सातबाराच नसेल आणि तुम्हाला किती जरी इच्छा झाली काय उपयोग आहे? एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणावर दोषी आहोत, कोण? मातंग समाज म्हणून. परंतु किती वर्ष धोपटणार तुम्ही? त्याला लिमिट असलं पाहिजे ना. कसं असतं की शिक्षण घेतल्या घेतल्या जर संधी उपलब्ध असेल तर त्या घेतलेल्या शिक्षणाला अर्थ असतो. आपल्यामध्ये आणि बौद्धामध्ये गॅप कुठं पडला की बाबासाहेबांना सांगितल्याच्या नंतर त्यांनी ताबडतोब सुरुवात केली. आमची अडचण काय झाली की आम्हाला समजून घ्यायला बराच कालावधी गेला. बर, आमची जरी इच्छा असली तरी गावातल्या ज्या संस्कृतीनं आम्हाला सगळं असं गुरफटलेलं आहे की आमचा एखादा पोरगा शिकू जरी लागला तरी गावातला पाटील त्याला सांगतो, अरे कशाला कुठं न करायला लागलं बघ मोह पोरग बेकार आहे, तू तुझ्या पोराला शिकवायचं का? तर ह्याचे ढोरं वळायला तिथं मांगाचा पोरगा पाहिजे का? तर बाकीच्या जातीने सोडून दिले ढोरं त्यांच्यामुळे. त्याच्यामुळं आपण दोषी आहोत. याचा अर्थ की तुम्ही आम्हाला 50 वर्ष, 60 वर्ष, 100 वर्ष तुम्ही धोपटणार का? तुम्ही शिकलो नाहीत म्हणून आता शिकत नाहीत का आम्ही? आता जे सांगितलं तुम्ही शिकत नाहीत, हे कुठून पोरं आली 27,000 पोरं?
हे 27,000 पोरं आले कुठून?
एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.